नमस्कार मित्रांनो, माझं नाव नितीन गाडेकर. आमचं गाव घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आपण आज आलो आहे सांगली जिल्ह्यातील तुंग गावात आणि इथं Ardour Seeds ह्या कंपनीचं अ, भव्य प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. यांचे भरपूर प्रकारचे हे अ, वाण आहे Ardour Seeds कंपनीचे. प्राईम ऑरेंज झालं, यश ऑरेंज, ड्रीम येलो. मला प्राईम ऑरेंज व्हरायटी दिसते, ही एक नंबर व्हरायटी. एक नंबर म्हणजे असं सांगण्याचं तात्पर्य का ही अ, उदाहरणार्थ हे गरिबाचं पीक म्हणजे हे हे जे आहेत ना प्राईम ऑरेंज, हे एक नंबर सेगमेंटमध्ये चाललेली आहे आमच्या आमच्या इकडं अहिल्यानगर जिल्ह्यात. म्हणजे आम्ही सरासरी दोन ते तीन लाख काडी एक महिन्याला प्राईम ऑरेंज वाटतो शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांचा अ, भरपूर प्रमाणात प्र म्हणजे प्रतिउत्तर म्हणजे उत्तर चांगलं आलं आहे त्यांचं, नाही का? चांगलं त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. झाडाची हाईट पण चांगली होते. म्हणजे झाडाची हाईट कमी कमी साडेतीन चार, तीन चार, साडेतीन अशी हाईट होते. त्यांना उत्पन्न पण भरपूर मिळतंय, त्यांना बाजार पण चांगले मिळतात. त्याच्यामुळे शेतकरी हे प्राईम ऑरेंज व्हरायटीवर पण खुश आहेत. अ, झालं तर ही यश ऑरेंज व्हरायटी आपली बाजूची, तिचं पण आम्ही बऱ्यापैकी अ, चांगलं मार्केटिंग पण केलंय आणि ती चालली पण भरपूर. आम्ही हे अ, नवरात्र झालं, गणपती, अ, दसरा, ही जी यश ऑरेंज व्हरायटी आम्ही चांदवड अ, पट्ट्यात, नाशिक जिल्ह्यात चांदवड गावामध्ये, चांदवड तालुक्यात दिलेली आहे. भरपूर प्रमाणात तिचा हजार बाराशे पुड्यांचा आम्ही अ, म्हणजे सेल पण केलेला आहे आणि चांगलं भरपूर शेतकऱ्यांचं प्रोत्साहन आहे त्या व्हरायटीला पण आणि भरपूर प्रमाणात चालली.